जय शिवराय मित्रांनो, आज सकाळी उठून बाहेर येऊन बघतोय तर पावसाने चांगलाच तडाखा लावला होता. एवढे दिवस कुठे थांबला होता, आता परत केला सुरुवात. नंतर आपण तयार होऊन रिक्षावर जाण्यासाठी निघत होतो. रोज सारखी आपण किक मारून रिक्षा चालू केली. पाऊस अजून चालू होता म्हणून गाडीचे पडदे लावून घेतले. आपला बसायचा कपडा सीटवर टाकला. नंतर आरसे सेट करून घेतले. त्यानंतर आपण निघालो महाडला जाण्यासाठी. महाडला येताना आपल्याला मध्ये पॅसेंजर भेटले, त्यांना छत्रपती शिवाजी महाराज चौकात घेऊन आलो. तिथून मग आपण स्टँडला जाण्यासाठी निघालो. नंतर स्टँडला पोहोचलो. थोड्या वेळाने गाड्या हलल्या, मग आपली गाडी पुढे घेतली. नंतर आपण एक नंबरला आलो आणि कोणता भाडा लागतो त्याची वाट बघत बसलो होतो. नंतर आपल्याला लोकल भाडा भेटला. त्यानंतर आपण भाडा घेऊन आलो होतो दहिवड खरकवाडी. इथून परत हाच भाडा रिटर्न महाडला घेऊन जायचा होता म्हणून इथेच थांबलो होतो. गाडीत बसलो होतो तर गुरं एका मागोमाग चरायला जात होते. हा बघा कसला आहे. थोड्या वेळाने आपण परत महाडला जाण्यासाठी निघालो. नंतर स्टँडला पोहोचलो आणि इथे गप्पा गोष्टी करत उभा होतो. मग आपली गाडी ओढत एक नंबरला आणली. त्यानंतर आपण भाडा घेऊन गेलो होतो साहिल नगरला. टेकरीवर गेलो होतो म्हणून हळूहळू गाडी उतरवत होतो. त्यानंतर आपण निघालो घरी जाण्यासाठी. आणि मित्रांनो, घरी जाताना दिसली आपल्या महाडची लेणी. या लेण्यांवर तुम्ही गेला असाल तर कमेंट करून नक्की सांगा.